कोरेगाव तालुक्याच्या दक्षिण भागातील शेतकऱ्यांच्या आक्रमक पवित्र्यामुळे प्रशासन आणि जलसंपदा विभाग नमले. पाणी देण्यास तयारी दर्शवली. लोकसभा निवडणुकीवरील बहिष्कार अखेर मागे. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या आदल्या दिवशीच जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी धोम डावा कालव्याचे रोटेशन अचानक बंद केल्याने कोरेगाव तालुक्याच्या दक्षिण भागातील शेतकरी संतप्त झाले होते. जलसंपदा विभागाच्या कारभाराच्या विरोधात या शेतकऱ्यांनी थेट लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. दुपारनंतर प्रशासकीय पातळीवर बऱ्याच घडामोडी घडल्या आणि जलसंपदा विभागासह प्रशासनाने दक्षिण भागात पाणी देण्याचा निर्णय जाहीर केला. तसे पत्र संबंधितांना दिले. त्यामुळे शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीवर टाकलेला बहिष्कार रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास मागे घेतला आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी सोमवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांना निवेदन सादर केले. धोमधरण पाणी बचाव संघर्ष समितीसह पिंपरी ग्रामपंचायत, जयपूर ग्रामपंचायत, रहिमतपूर व साप येथील चौंडेश्वरी कालवा पाणी वापर सहकारी संस्था, साप येथील ज्योतिर्लिंग कालवा पाणी वापर संस्था, अपशिंगे येथील श्रीराम कालवा पाणी वापर संस्था यांच्या वतीने देखील स्वतंत्रपणाने निवेदन सादर करण्यात आले होते. एकूणच जलसंपदा विभागाच्या कारभाराविरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटत होत्या. कोरेगाव तालुक्याच्या सर्वच भागात दुष्काळी परिस्थिती असून जलसंपदा विभागाने यावर्षी कॅनलचे रोटेशन सुरू असताना सातत्याने त्यामध्ये बदल केले आहेत. त्यामुळे कोरेगाव तालुक्याच्या दक्षिण भागातील रहिमतपूर, अपशिंगे, साप, पिंपरी आणि जयपूर या विभागामध्ये कालव्याचे पाणी पोहोचलेच नाही. दोन महिन्यापूर्वी देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी रहिमतपूर येथील शाखा कार्यालयात जाऊन शेतकऱ्यांनी संबंधित अभियंत्यांना जाब देखील विचारला होता. शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिल्यानंतरही जिल्हाधिकारी कार्यालयात मोठ्या प्रमाणावर घडामोडी घडल्या. सातारा सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता योगेश शिंदे यांनी तात्काळ दक्षिण भागास पाणी देत असल्याचे लेखी पत्र सर्व पाणी वापर संस्थांना तात्काळ दिले. मात्र या पत्रावर त्यांची त्यांचे समाधान झाले नाही. त्यांनी महसूल प्रशासनाकडून लेखी पत्र हवे आहे अशी भूमिका घेतली. अखेरीस रात्री पावणे दहाच्या सुमारास प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी कोरेगाव तालुक्याच्या दक्षिण भागाला पाणी दिले जात असल्याचे देखील पत्र दिले. त्यानंतर बहिष्कार मागे घेत असल्याचे धोमधरण पाणी बचाव संघर्ष समितीचे पदाधिकारी नंदकुमार माने पाटील यांनी सांगितले. कधी नव्हे ते यावर्षी दक्षिण भागावर जाणीवपूर्वक अन्याय केला जात आहे. शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. ही बाब पूर्णपणे चुकीची असून आम्ही मतदानावर बहिष्कार टाकत होतो. आता मी निर्णय मागे घेतला असला तरी परत अन्याय झाल्यास पुन्हा आंदोलन छेडले जाईल असा इशारा माने पाटील यांनी दिला. पिंपरीचे ॲडव्होकेट अशोकराव पवार, जयपूरचे सरपंच कृष्णनाथ निकम, अपशिंगेचे सरपंच प्रवीण भोसले, रहिमतपूरचे माजी नगरसेवक विक्रम माने, कोरेगाव बाजार समितीचे संचालक राहुल निकम, दत्तात्रय पिसाळ यांच्यासहित रहिमतपूर, जयपूर, पिंपरी, साप, अपशिंगे गावचे ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
आंदोलन झाल्यानंतर आज कार्यकारी अभियंता शिंदे साहेब यांनी लेखी आम्हाला पत्र दिलं की आंदोलन माघार घ्या, मी पाणी देतो. पण पाणी देताना आम्ही तहसीलदारने जबाबदारीसाठी तहसीलदारने सुद्धा आम्हाला एक टपाल द्यावा, सगळ्या शेतकऱ्यांची विनंती आहे. तहसीलदारही टपाल दिले. त्यानुसार आम्ही संविधानाचा आदर राखून आम्ही मतदान प्रक्रियेत भाग घेत आहे. पण भाग घेतो म्हणून आम्ही माघार घेतली असं नाही. पुन्हा जर आम्हाला ह्याच्यावर काय झालं तर पुन्हा आम्ही आंदोलनास तयार आहोत.
सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार कोरेगाव यांनी आपणाला एक आपण आज उद्याच्या मतदानावर बहिष्कार घातलेला होता. कशासाठी तर आपलं धोम धरणाचं पाणी आपल्याला शेवटच्या चार पाच गावाला मिळत नव्हतं आणि त्यासाठी आपण प्रयत्न केले, परंतु मध्यंतरी शेवटच्या टेलला म्हणजे शेवटच्या वाठाराला पाणी पोचल्यानंतर पाठीमागं फाटी फाडून ही करून पाणी सगळं प तिकडं बंद केलं आणि तिकडं त्यांच्या मतदारसंघात पाणी पळवलं. आणि त्यासाठी आपण जिल्हाधिकारी यांच्यासाठी आपण एक पत्र दिलं की बाबा आम्ही एक सहा सात गावं आम्ही बहिष्कार घालतो उद्याच्या मतदारसंघावर आणि जर आमचं पाणी पुरवठा तुम्ही केलं नाही तर बहिष्कार आमचा मतदारसंघावर तसाच राहील मतदानावर. पण त्या अनुषंगाने आज आपल्या तहसीलदार साहेबांनी आपल्या पत्र दिलेलं आहे की तुम्ही बहिष्कार मागं घ्या, आम्ही तुमचा पाणी पुरवठा पूर्ववत सुरू करतो म्हणून. ते पत्र मी तुम्हाला वाचून दाखवतो. प्रति माननीय चेअरमन, ज्योतिर्लिंग कालवा पाणी वापर संस्था साप, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
सगळं सगळं.
विषय लोकसभा सार्व सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस सातारा लोकसभा मतदार बहिष्कार टाकणेबाबत. महोदय, उपरोक्त विषयानुसार आपणास कळवण्यात येते की कार्यकारी अभियंता सातारा सचिव सिंचन विभाग यांनी खालीलप्रमाणे पत्र दिलेले आहे. धोम डावा कालव्याचे उन्हाळा सिंचन आवर्तन प्रगतीत आहे. सदरील धोम डावा कालव्याचे टेल टू हेड याप्रमाणे सिंचन आवर्तन करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने संबंधित उपविभागांना टेल शाखेचे सिंचन आवर्तन सुरू असताना वरील शाखेतील सर्व फाटे बंद ठेवण्याबाबत तसेच कालव्यावरील खाजगी उपसा सिंचनधारकांना उपसा बंधन ठेवण्याबाबत सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार पुरेसा विसर्ग टेलच्या शाखांना देण्यात येईल व टेल टू हेड याप्रमाणे सिंचन आवर्तन पूर्ण करण्यात येईल. तरी आपण दिनांक सात पाच दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार न घालण्यास विनंती आहे. तरी कार्यकारी अभियंता सातारा सिंचन विभाग यांचे पत्राच्या अनुषंगाने आपली अडचणी दूर होणार असल्याने आपण लोकसभा निवडणुकीतील मतदानावरील बहिष्कार मागे घेण्यास घेण्यास विनंती आहे. आपणा सर्वांना मान्य आहे का?
पोचलंय का पाणी आधी बघा आणि मग ब- बहिष्कार.
पिंपरी, ही सुरली सगळे आहेत वाठारपर्यंत.
सुरली वाठार.
त्यांचं म्हणणं आहे, हे पाणी जर सकाळी दिसलं तरच आम्ही मतदान करणार, नाही तर बहिष्कार ठरणार काय.
काय?
आता सगळं वरचं सगळं बंद केलेलं आहे.
हां.
माझं गस्त पथक पण आता गेलेलं आहे कॅनॉलवर, तर ते पण फिरत आहे.
हां.
तुम्ही जरी चेक म्हणजे कोणी बघितलं तरी ते गस्त पथक भेटेल आपल्याला.
हं.
त्यामुळे आता पाणी येईल खाली.
हां. आणि त्यांच्या शेत
पोहोचतंय का? किती वेळ लागतोय सर? किती वेळ लागेल? आता ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे, पाण्यात पाण्यात लवकर इफेक्ट यायला हरकत नाही, पण जो जो डिवाइस सात होता तर तो आहे साधारणतः सदुसष्ट अडुसष्ट किलोमीटर मध्ये
हो.
बरोबर.
आणि एकशे पाच म्हणजे साधारणतः पस्तीस किलोमीटर रन व्हायचं, तर त्याचा पूर्ण इफेक्ट यायला जर सहाशे एक किलोमीटर धरलं तर तीस तास आणि जर सहाशे दोन किलोमीटर आपण गृहीत धरलं तर अठरा तास लागतील इफेक्ट पूर्ण यायला. पण बाकीचे जे उपसाबंदी किंवा ह्याच्यामुळे तो इफेक्ट कदाचित उद्या लवकर पण येऊ येऊ शकतो.
म्हणजे उद्या सकाळीपर्यंत काय इफेक्ट दिसेल का? दहा अकरा वाजेपर्यंत
दिसायला हवा, बघू तरी आपण. म्हणजे
नाही, उद्या सकाळी आप- उद्या सकाळी आपशिंग पर्यंत तरी पाणी यावं.
एकोणनव्वद पर्यंत.
एकोणनव्वद पर्यंत. एकोणनव्वद आपशिंग
तिथपर्यंत येईल ते.
सकाळी
एकोणनव्वद एकोणसत्तर आणि तीस किलोमीटर ना.
पण लगेच संध्याकाळी बंद करू नका मतदान झाल्यानंतर.
बंद करणारच नाहीये.
हा, नाही तर काय, नाही तर मतदान
हा.
नाही, नाही, ऐका, काहीतरी तुमच्या प्रशासनामध्ये पद्धत असेल ना की पाणी हेल्थ हेड टू टेल द्यायचं, टेल टू हेड द्यायचं,
झाल्यावर
हं.
काय असं सिस्टीम नाही का तुमची काय पाण्याची?
टेल टू हेडच आता करणार आहे.
हां, पण मग मग असं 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 का होतंय?
तेच तेच म्हणलं ना, आता झालं त्याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही. आपण आता टेल टू हेड करणार आहे, कुठलेही फाटे ओपन केले जाणार नाही.
काय ते ह्या वेळेला आता ठीक आहे, निवडणूकमध्ये तुम्ही एवढे जागृत राहिलात, पुढच्या वेळेला परत परत असं होऊ नये. असं झालं ना तर मग आम्ही फिरून देणार नाही कोणाला लक्षात ठेवायचं.
अतिशय नुकसान.
काय होतंय साहेब, नुकसान प्रचंड आहे. शेतकरी म्हणजे अडचणीत खूप आहे.
हा.
आता तुम्ही पण शेतकऱ्याच्या घरी जन्मा जन्माला असला तर तुम्हाला कळेल काय परिस्थिती आहे ती. प्रचंड अडचण आहे शेतकऱ्यांना. अक्षरशः माणसाची ऊस वाहून गेली, माणसं रात्र झोपत नाहीत, लाईटचा त्याचा प्रॉब्लेम सगळे.
हो.
आमची विनंती आहे, अंत बघू नका कुणाचाच. आणि आमच्या रितसर जमीन गेल्यात, आम्ही आमच्या आम्ही जमीन दिलेली आहे, तर आमचं बा- भूमिसंपादन आमच्याकडे झालेलं आहे. आम्ही लाभ क्षेत्रामध्ये येतोय.
रितसर टेलचीच माणसं पैसे भरतात रेग्युलर.
आणि आमच्या सोसायटी आहेत, आमच्या ऐका, आमच्या सोसायटीचे रेग्युलर पैसे, आमच्या कारखाना रेग्युलर पैसे देतोय.
सोसायट्या सगळ्या regular भरतात पैसे. जे चोर आहे ती त्यांनाच पाणी देतात पहिला.
तुम्ही वसुली पण बघा ना, कुठल्या भागातली वसुली आहे, काय आहे.
संस्था एकही
हां.
एक पण थकबाकीदार नाही. थकबाकीदार कोण आहे बघा म्हणा.
काय माहिती आहे का, डी- असं कुठलं कोणी कुठं पायपा नवीन पाईपलाईन टाकायची, मंजूर करायचं, पाणी कमी दाखवायचं, हे नाही चालत ना.
म्हणजे
काय होते, कु- कुठलं पण फाटीवर कधी पण उघडतात. आता परवा तुम्ही कृष्णा नदी नदी बंद केली ती अख्खी पण महिनाभर पंधरा दिवस पावसाळ्यात. नाही नाही ऐका, नाही पण तुमच्याकडे नसले तर पावसाळ्यात नदी अं, बंद करायचं, अं, म्हणजे जे अं, हे आहे नेरच्या तलावात पाणी टाकायचे, ते कुठल्या महिन्यात, चार महिन्यात पाणी टाकायचे.
नाही, माझ्याकडे नाही आहे ना, त्यामुळे त्याची आपण कशाला इथे विनाकारण चर्चा करायची?
माने साहेब, ऐका.
हां.
उद्या उद्या सकाळपर्यंत इफेक्ट दिसेल म्हणतात ते.
ए, मान्य आहे का तुम्हाला सगळ्यांना?
नाही नाही, दिसलं बरं का साहेब, जर उद्या सकाळी पाणी दिसलं तरच मतदान केलं जाईल, नाहीतर बहिष्कार हे कायम लक्षात ठेवा. ते तुम्ही बघा काय गच पथकाला सांगायचं ते रातोरात, नाहीतर कोणीही मतदान करणार नाही. आठ आठ दहा गावांचा सगळा बहिष्कार राहील. सकाळपर्यंत पाणी पोचलं पाहिजे. ते बघा काय करायचं ते.
काय करायचं म्हणजे ते
नाही नाही, तुम्ही गस्त पथक परत उघडते फाटी फाटी मग.
एक मिनिट, ट्रॅव्हल टाइम जो लागतो तो लागतोच ना.
तो लागू द्या. तुम्ही म्हणलाय ना सकाळपर्यंत येईल पाणी, सकाळपर्यंत येऊ द्या.
माने साहेब, पाणी सकाळपर्यंत पोहोचतंय, त्याचा इफेक्ट सकाळी दिसतोय तुम्हाला.
ओके, दिसलं तर मग सांगतो, सा- सांगतो.
काय प्रॉब्लेम येणार नाही.
धन्यवाद.